शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
चिखली येथे तालुका प्रशासकीय इमारतीचे भूमिपूजन आमदार श्वेताताई महाले व जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडला कार्यक्रम. चिखली येथील प्रशासकीय इमारतीचे भूमिपूजन काल एकवीस जूनला आमदार श्वेता महाले आणि जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी शरद पाटील, उपवनसंरक्षक सरोज गवस, जिल्हा आरोग्य अधिकारी अमोल गीते, कार्यकारी अभियंता सुभाष राऊत आदी उपस्थित होते. यावेळी आमदार श्वेता महाले म्हणाल्या, नागरिकांच्या सोयीसाठी तालुका प्रशासकीय इमारत बांधण्यात येत आहे. ही इमारत बांधताना नागरिकांना जवळ पडेल असे ठिकाणी निवडण्यात आली आहे. यामुळे नागरिकांची होणारी हेळसांड थांबणार आहे.